आपल्या घरामध्ये ह्या अशा तांदळाच्या, गव्हाच्या किंवा शेतामध्ये खत खाद्याच्या गोणी असतात ज्या आपण फेकून देतो. पण फेकून न देण्यापेक्षा आपण ह्या गोणींपासून अगदी छान उपयोगात येणारी वस्तू बनवली तर अगदी कबाडपासून जुगाड असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर चला मग उपयोगात येणारी वस्तू कोणती आहे ती बघूया. सगळ्यात आधी कोणतीही एक गोणी घ्यायची आहे. इथे मी गव्हाची गोणी घेतली आहे. गोणी घेताना एक साईड ही मोकळीच असते, दुसरी साईडसुद्धा आपण कैचीने कापून दोघंही तोंड आपल्या गोणीची मोकळी करून घ्यायची आहे. आता जी फोल्ड झालेली बाजू आहे ना ती सुद्धा आपण एका साईडने कापून ही गोणी छान प्रकारे मोठी करून घ्यायची आहे, म्हणजे मोकळी करून घ्यायची आहे. तर सेम या पद्धतीने ही गोणी फोल्ड होते. आता ही गोणी आपण परत अशीच ठेवायची आहे आणि सरळ करून घ्यायची आहे. त्यानंतर एखादं डब्याचं झाकण असो किंवा मग मोठं ताट असेल किंवा लहान ताट असेल ते घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी मोजायचं म्हटलं तर 7.5 इंच एवढं हे ताट घेतलेलं आहे आणि ह्या ताटाच्या मापाने मी एक गोलाकार सर्कल आखून घेतला आहे. आता हा सर्कल आपण कैचीने कापून घ्यायचा आहे. तुम्ही कर्कटकने गोल आखून घेतलं तरी चालेल, लहान सर्कल घ्या किंवा मोठा घ्या, तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकतात. तर इथे दोन सर्कल आपले तयार झाले आहे. दोन सर्कल का घेतले आहे, जी आपण वस्तू बनवणार आहोत ना ती जास्त दिवस टिकण्यासाठी, जास्त भार घेण्यासाठी इथे आपण दोन सर्कल घेतले आहेत. म्हणजे जे खालचं जे तळ आहे ते अगदी मजबूत व्हायला हवं यासाठी. आता हा जो सर्कल आहे हा एका ठिकाणी आपण थोडंसं निशाणी करून घ्यायची आहे, मार्किंग करून घ्यायची आहे आणि हा सर्कल पूर्ण टेपने व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे. मोजल्यानंतर हा जो सर्कल आहे हा 27 इंच एवढा भरलेला आहे. आता 27 आपण एका ठिकाणी लिहून घ्यायचं आहे जेणेकरून आपल्या लक्षात राहील. आता हा सर्कल बाजूला ठेवूया आणि जी गोण आहे ती घेऊया. आता इथे आपल्याला एक पट्टी कापायची आहे. पट्टीला उंची जी आहे ती आपल्याला 10.5 इंच एवढी घ्यायची आहे आणि जी पट्टीची लांबी राहील ना ती आपल्याला सर्कलच्या हिशोबाने घ्यायची आहे. जी पट्टीची उंची आहे ती आपल्या हिशोबाने कमी जास्त केली तरीसुद्धा चालेल, परंतु जी रुंदी आहे पट्टीची ती सर्कलच्याच हिशोबाने घ्यायचं आहे. सर्कल इथे 27 इंच होतं तर आपल्याला यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे, म्हणजे 28 इंच एवढी आपल्या पट्टीची रुंदी घ्यायची आहे, लांबी घ्यायची आहे. आता याप्रमाणे आपण 10.5 इंचवर मार्किंग करून घ्यायचे आहे आणि 28 इंच एवढी आपल्याला ही पट्टी कट करून घ्यायची आहे. सर्कलप्रमाणेच तुम्ही पट्टीसुद्धा डबल घेऊ शकतात, परंतु इथे मी पट्टी सिंगलच घेतलेली आहे. तर या पद्धतीने एक पट्टी आपण कापून घेतली आहे. उरलेली गोणी आपण बाजूला ठेवूया आणि जी पट्टी आहे ती घेऊया. आता इथे आपण जे सर्कल घेतले होते ना ते सर्कल घ्यायचे आहे. आता हे सर्कल आपल्या दोघं एकमेकांना जॉईन करायचे आहे. जॉईन करण्यासाठी तुमच्याकडे ग्लू असेल, ग्लूने चिपकवलं तरी चालेल, स्टॅपलर असेल स्टॅपलरने स्टॅपल केलं तरीसुद्धा चालेल, किंवा मग शिलाई मशीनवर अशा पद्धतीने शिलाई मारून घेतली तरीसुद्धा चालेल.
किंवा मग हाताने तुम्ही सुई दोऱ्याने शिवलं तरीसुद्धा चालेल. अतिशय पॅक ही वस्तू तयार होते आणि खूप जास्त दिवस टिकते आणि खूप यूजफुल आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीने मी मशीनवर शिलाई मारून घेतली आहे आणि सर्कल एकमेकांना जॉईन करून घेतली आहे. आता जी पट्टी आहे ना ती आपल्याला एका साईडने अशा पद्धतीने गोट वाळून घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धा इंच एवढा हा गोट अशा पद्धतीने फोल्ड करून एक पट्टी तयार करून त्यावर शिलाई मारून घेतली आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ग्लू घेऊ शकता किंवा स्टॅपलने पिना मारून घेतल्या तरी चालेल किंवा मग शिलाई मारून घेतली तरीसुद्धा चालेल. तर या ठिकाणी मी शिलाई मारून घेतली आहे. शिलाई मारल्यामुळे छान प्रकारे एक फिनिशिंग येते आणि मस्त पट्टीसुद्धा तयार होते. तर आता ही पट्टी आपण या सर्कलला जॉईन कशी करायची ते बघूया. सर्कल घ्यायचा आहे आणि पट्टी घ्यायची आहे. या पद्धतीने आपण ही पट्टी सर्कलला गोल गोल करत जॉईन करायची आहे. आता ही पट्टी जॉईन करत असताना मशीन अगदी चालू बंद चालू बंद करून आपल्याला सरळ टीप मारायची आहे, जेणेकरून सर्कलसुद्धा सरकणार नाही आणि गोल गोल ही पट्टी व्यवस्थित सर्कलला जॉईंट होईल. सेम या पद्धतीने मी तुम्हाला मशीनवर सुद्धा दाखवते आहे. जॉईन करण्याच्या अगोदर अर्धा इंचभर आपल्याला पट्टी सोडून द्यायची आहे आणि त्यानंतर ही पट्टी सर्कलच्या हिशोबाने गोल गोल फिरवत ही पट्टी सर्कलला जॉईन करून घ्यायची आहे. अगदी सरळ टीप मारू नका, सर्कलप्रमाणे आपल्याला ही पट्टी गोल गोल फिरवायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. पट्टी जॉईन करण्याच्या अगोदर अर्धा इंचभर पट्टी आपल्याला सोडून द्यायची आहे आणि मग आपल्याला शिलाई मारायची आहे. अर्धा इंच का सोडायचा आहे तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच. तर बघा या ठिकाणी पूर्ण सर्कलला आपण ही जी पट्टी आहे जॉईन करून घेतली आहे. आता इथे आपण जी पट्टी अर्धा इंच सोडली होती ना, पुढच्या टोकाला आणि मागच्या टोकाला दोघंही टोकं आपण जवळजवळ घ्यायचे आहे आणि ह्या पद्धतीने एक पट्टी तयार होते आणि ह्या पट्टीला आपण सरळ एक शिलाई मारून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं की हा जो सर्कल आहे ही पट्टीला व्यवस्थित जॉईंट होऊन पॅक होतो. पट्ट्या जॉईन करत असताना शिलाई डबल मारायची आहे, जेणेकरून ही पट्टी लवकर उलगडणार नाही. ही जी पट्टी आहे ना तुम्ही डबल घेतली तरी चालेल, तर इथे मी सिंगलच पट्टी घेतली आहे. सर्कलप्रमाणे तुम्ही पट्टीसुद्धा डबल घेऊ शकतात. आता ह्या दोघंही पट्ट्या आपण एकमेकांना जॉईन करून शिलाई मारून घेतली आहे. आता जी सर्कलच्या बाजूने छोटी पट्टी उरली आहे ना ती सुद्धा आपण अशा पद्धतीने शिलाई मारून पॅक करून घ्यायची आहे. पूर्ण व्यवस्थित पॅक झालं की आपण ही जी बॅग आहे ना ही सुलटी करून घ्यायची आहे, म्हणजे शिलाईचा भाग आतील भागात आणि जो खालचा भाग आहे तो वरती येईल, म्हणजे एक छान प्रकारे गोलाकार बॅग तयार होईल. बॅग सरळ राहण्यासाठी तुम्ही वरील जो गोट आहे ना त्यामध्ये तारसुद्धा टाकू शकतात, अगदी गोलाकार तसाच आकार या बॅगेला राहील. आता या पद्धतीने आपण एक लांबी बॅग तयार करून घेत आहे. उंचीप्रमाणे जर घेतलं तर 10.5 इंच आपण घेतलं होतं ना, तर शिलाईमध्ये अर्धा इंच आणि गोटमध्ये अर्धा इंच म्हणजे जेमतेम 9 ते 9.5 इंच लांबीची आपली ही बॅग तयार झाली आहे. आणि स्पेससुद्धा खूप आतमध्ये मोठा आहे आणि बाहेर ठेवण्यासाठी ह्या बॅगला स्पेस अगदी कमी लागतो. याचप्रमाणे आपण लहान बॅगसुद्धा शिवू शकतो. या पद्धतीने कमी उंचीची स्पेस तेवढाच राहील, फक्त कमी उंचीची आपण ही बॅग शिवू शकतो.
आता या बॅगेचे उपयोग काय, तर या बॅगेमध्ये आपण लहान मुलांच्या खेळण्या स्टोअर करू शकतो, म्हणजे पसारा अजिबात घरभर होत नाही. या बॅगेमध्येच आपण कांदा लसूणसुद्धा स्टोअर करून ठेवू शकतो. ह्याच बॅगेमध्ये आपण माती टाकून वेगवेगळे झाडंसुद्धा लावू शकतो. आपण प्लास्टिक कंटेनरमध्ये झाडं लावतो, परंतु ते व्यवस्थित ग्रो होत नाही. तर आता बनवलेल्या ह्या ग्रो बॅगमध्ये मी काही मिरचीची रोपं लावली आहे. अगोदरसुद्धा मी भरपूर ग्रो बॅग्स बनवून यामध्ये झाडं लावली आहे आणि खूप छान ग्रोसुद्धा झालेले आहेत. यामध्येच मी गवती चहा, सब्जा बी, ब्रह्मकमळाचं झाड, कोथिंबीर, मेथी असे बरेच झाडं आपण, बराच भाजीपाला आपण या ग्रो बॅग्समध्ये ग्रो करू शकतो. आणि घरच्या घरी आपण ह्या गोणी फेकण्यापेक्षा अशाच पद्धतीने ग्रो बॅग्स तयार करून युजफुल ideas बनवू शकतो, उपयोगात आणू शकतो. तर आजची ही ideas तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. या ग्रो बॅग्स मी आधीसुद्धा खूप बनवलेल्या आहेत आणि झाडं तुम्ही बघू शकता मी अगोदरसुद्धा लावलेले आहेत. मला वाटलं की तुम्हाला ही आयडिया नक्कीच सुचवावी, तुम्हालासुद्धा याचा काही फायदा व्हायला हवा, उपयोग घेता यावा, यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, युजफुल आहे की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असणार तर प्लीज आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता भेटूया अशाच युजफुल आयडियासोबत आणि व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.